आपल्याकडे सगळ्या गावांमध्ये पोरापोरींचे लग्न हे उत्साहात साजरे केले जातात, पण आपल्या राज्यात काही गावात पाऊस पडावा यासाठी एक विचित्र प्रथा पाळली जाते. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग 109वा आणि आज मी बोलतोय गाढवाच्या लग्नाच्या प्रथेबद्दल. दुष्काळ सदृश परिस्थिती असेल किंवा पावसाला उशीर झाला तर स्थानिक लोक आणि शेतकरी वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी गाढवाचं लग्न लावतात. ही प्रथा प्रतिमात्मक असून सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व दाखवते. या प्रथेमागचा मुख्य उद्देश आहे पावसाला आमंत्रण देणं. गाढव हा साधा, नम्र आणि कष्टाळू प्राणी मानला जातो. त्याचं लग्न लावणं हे एक प्रतिमात्मक काम आहे, ज्यामुळे निसर्गात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास असतो. गावकरी ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीसह हा उत्सव साजरा करतात. यात गाढवाला नवरा नवरीसारखं सजवून पारंपरिक पद्धतीने विधी करून विवाह केला जातो. यामुळे सामाजिक एकता तर वाढते, पण मनोरंजनही होतं. अक्कलकोटमध्ये, साताऱ्याच्या काही ग्रामीण भागात, सांगलीतल्या काही गावांमध्ये, विशेषतः जत आणि आटपाडी तालुक्यांमध्ये, मराठवाड्यातल्या बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील काही गावांमध्ये अनेक शतकं जुनी असलेली ही परंपरा आजही पाळली जाते. तुमच्या गावात जर ही प्रथा पाळली जात असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.